आज आपण भारतीय राज्यघटनेचा पहिला भाग पाहूयात. राज्यघटनेच्या भाग 1 मधील कलम 1 ते 4 राज्यांचा संघ आणि त्याच्या राज्यक्षेत्रांशी संबंधित आहेत. यामध्ये कलम 1 संघराज्याचे नाव व राज्यक्षेत्र नमूद करते. कलम 2 नवीन राज्य दाखल करून घेणे किंवा स्थापन करणे. कलम 3 नवीन राज्यांची निर्मिती आणि विद्यमान राज्यांची क्षेत्रे, सीमा अथवा नावे यात फेरबदल. तर कलम 4 पहिल्या व चौथ्या अनुसूचीच्या सुधारणेसाठी आणि पूरक, अनुषंगिक व परिणामस्वरूप बाबींकरिता तरतूद करण्यासाठी अनुच्छेद 2 व 3 अन्वये करण्यात आलेले कायदे असे आहेत. कलम 1 मध्ये इंडिया म्हणजेच भारत देश संघराज्याऐवजी राज्यांचा संघ आहे असे नमूद केलेले आहे. ही तरतूद दोन बाबींशी संबंधित आहे. एक म्हणजे देशाचे नाव आणि दुसरे राज्यकारभाराची पद्धत. देशाच्या नावाबाबत संविधान सभेत एकमत नव्हते. काही सदस्यांनी भारत या पारंपरिक नावाला पसंती दिली तर इतर काही सदस्यांनी इंडिया हे आधुनिक नाव सुचवले. शेवटी संविधान सभेने दोन्ही नावांचा मिलाफ म्हणजेच इंडिया म्हणजे भारत स्वीकारला. भारताच्या राज्यघटनेत भारत देशाच्या राज्यकारभाराकरिता संघराज्यातील संरचनेची तरतूद दिलेली असली तरी देशाचे वर्णन राज्यांचा संघ असे करण्यात आले. त्यानुसार डॉक्टर BR Ambedkar यांनी दोन कारणांसाठी राज्यांचे संघराज्याऐवजी राज्यांचा संघ या नावाला प्राधान्य दिले. पहिले कारण म्हणजे भारतीय संघराज्य हे अमेरिकी संघराज्याप्रमाणे राज्या-राज्यांदरम्यानच्या करारांच्या आधारांवर अस्तित्वात आलेले नाही आणि दुसरे कारण म्हणजे भारतीय राज्यांना संघराज्यापासून वेगळे होण्याचा अधिकार नाही. भारताचे राज्यक्षेत्र अविनाशी असून भारतीय संघराज्य एक संघ आहे. देशाचा राजकीय भूभाग अखंड आहे आणि केवळ प्रशासनाच्या सोयीसाठी वेगवेगळ्या राज्यांमध्ये विभागण्यात आला आहे. कलम 1 नुसार भारताच्या राज्यक्षेत्राचे 3 प्रकारांमध्ये वर्गीकरण केले जाऊ शकते. 1 राज्यांचे प्रदेश, 2 केंद्रशासित प्रदेश आणि 3 भारत सरकार कधीही अधिग्रहित करू शकेल असे प्रदेश. राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांची नावे आणि त्यांचा प्रादेशिक विस्तार संविधानाच्या पहिल्या अनुसूचीमध्ये नमूद केलेला आहे. सध्या भारतात 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. राज्यघटनेतील राज्यांशी संबंधित तरतुदी सर्व राज्यांना समान तत्वाने लागू आहेत. मात्र महाराष्ट्र, गुजरात, नागालँड, आसाम, मणिपूर, आंध्र प्रदेश, तेलंगणा, सिक्कीम, मिझोरम, अरुणाचल प्रदेश, गोवा आणि कर्नाटक या राज्यांशी संबंधित भाग 11 अंतर्गत विशेष तरतुदी राज्यांशी संबंधित सर्वसाधारण तरतुदींपेक्षा वरचढ ठरतात. या व्यतिरिक्त राज्यांमधील अनुसूचित क्षेत्र आणि आदिवासी क्षेत्रांच्या प्रशासनाच्या संदर्भात 5व्या आणि 6व्या अनुसूचीमध्ये स्वतंत्र तरतुदी दिलेल्या आहेत.
भारताचे राज्यक्षेत्र ही संज्ञा भारतीय संघापेक्षा जास्त व्यापक ठरते. राज्यांचा संघ संकल्पनेत केवळ राज्यांचा समावेश आहे असे भासते, मात्र भारताचे राज्यक्षेत्र या संकल्पनेत केवळ राज्यच नाही तर केंद्रशासित प्रदेश आणि भविष्यात भारत सरकारकडून अधिग्रहित केले जाऊ शकतात असे प्रदेश देखील समाविष्ट आहेत. राज्य संघराज्य व्यवस्थेचे घटक असल्याने राज्यांसंबंधीचे अधिकार केंद्र आणि संबंधित राज्यांमध्ये विभागलेले आहेत, एकवटलेले आहेत, तर केंद्रशासित प्रदेश आणि अधिग्रहित प्रदेशांसंबंधीचे प्रशासनिक अधिकार थेट केंद्र सरकारकडे असतात. भारत एक सार्वभौम राष्ट्र आहे, त्यामुळे आंतरराष्ट्रीय कायद्याने मान्यता दिलेल्या पद्धतीनुसार म्हणजेच अभ्यर्पण, करार, खरेदी, भेट, भाडेतत्व किंवा जनमतावर आधारित अधिग्रहण याआधी कोणत्याही अधिकृत शासकाच्या ताब्यात नसलेल्या प्रदेशाचे कब्जा किंवा अधीनीकरण परकीय प्रदेशावर ताबा मिळवू शकतो. उदाहरणार्थ, राज्यघटना प्रत्यक्ष व्यवहारात आल्यापासून भारताने दादरा आणि नगर हवेली, गोवा, दमण आणि दीव, पुद्दुचेरी आणि सिक्कीम यासारखे अनेक परकीय प्रदेश ताब्यात घेतले. या प्रदेशांच्या अधिग्रहणाबाबत आपण पुढे माहिती पाहूयात. कलम 2 नुसार योग्य त्या अटी व शर्तींवर भारताच्या राज्यसंघात कोणताही प्रदेश जोडण्याचा किंवा नवीन राज्य निर्माण करण्याचा अधिकार संसदेला देण्यात आला आहे. अशा प्रकारे कलम 2 संसदेला दोन अधिकार प्रदान करते. 1. भारतीय राज्यसंघात नवीन राज्यांना प्रवेश देण्याचा अधिकार आणि 2. नवीन राज्य स्थापन करण्याचा अधिकार. पहिला अधिकार आधीपासून अस्तित्वात असलेल्या राज्यांच्या प्रवेशासंदर्भात आहे, तर दुसरा अधिकार पूर्वी अस्तित्वात नसलेल्या राज्यांच्या स्थापनेसंदर्भात आहे. कलम 2 विशेषतः भारतीय राज्यसंघाचा भाग नसलेल्या नवीन राज्यांच्या विलिनीकरणाशी किंवा निर्मितीशी संबंधित आहे. कलम 3 भारतीय संघराज्यातील विद्यमान राज्यांच्या निर्मितीशी किंवा त्यांच्या सीमांमध्ये फेरबदल करण्याशी संबंधित आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचे झाल्यास कलम 3 भारतीय राज्यसंघाच्या घटक राज्यांच्या प्रदेशांच्या अंतर्गत पुनर्समायोजना संबंधित आहे. कलम 3 संसदेला खालील बाबींविषयी अधिकार प्रदान करते. 1. कोणत्याही राज्यापासून भौगोलिक प्रदेश वेगळे करून दोन किंवा अधिक राज्य किंवा त्यांचे काही भाग एकत्र करून कोणत्याही प्रदेशाला कोणत्याही राज्याच्या भागामध्ये एकत्र करून नवीन राज्य तयार करणे. 2. कोणत्याही राज्याचे क्षेत्रफळ वाढवणे. 3. कोणत्याही राज्याचे क्षेत्रफळ कमी करणे. 4. कोणत्याही राज्याच्या सीमा बदलणे आणि 5. कोणत्याही राज्याचे नाव बदलणे. मात्र कलम 3 मध्ये या संदर्भात दोन अटींचा उल्लेख आहे. पहिली अट, वरील बदलांचा विचार करणारे विधेयक राष्ट्रपतींच्या पूर्व शिफारशीने संसदेत मांडले जाऊ शकते आणि दुसरी अट, राष्ट्रपतींनी विधेयकाची शिफारस करण्यापूर्वी ठराविक कालावधीत त्यावर मत व्यक्त करण्यासाठी ते संबंधित राज्य विधानमंडळांकडे पाठवावे लागते.
नवीन राज्य निर्माण करण्याच्या संसदेच्या अधिकारामध्ये कोणत्याही राज्याचा किंवा केंद्रशासित प्रदेशाचा भाग इतर राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाशी जोडून नवीन राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश तयार करण्याच्या अधिकाराचा समावेश होतो. सन 1966च्या 18व्या घटना दुरुस्ती कायद्याद्वारे राज्यघटनेत जोडण्यात आलेले आहे. राज्य विधिमंडळाचे मतविचार राष्ट्रपतीवर बंधनकारक नसतात. राज्य विधिमंडळाने निहित वेळेमध्ये प्राप्त झाल्यावरही ते स्वीकारण्याचा किंवा नाकारण्याचा अधिकार राष्ट्रपतीकडे असतो. या व्यतिरिक्त असे विधेयक संसदेत मांडले जाते आणि मान्य केले जाते. मात्र प्रत्येक वेळी सुधारणा करताना राज्य विधानसभेला नवीन संदर्भ देण्याची गरज नसते. केंद्रशासित प्रदेशाच्या बाबतीत मत जाणून घेण्यासाठी संबंधित कायदेमंडळाला संदर्भ देण्याची गरज नसते. याबाबत संसद योग्य ती कोणतीही कारवाई करू शकते. संविधान संसदेला राज्यांच्या संमतीशिवाय नवीन राज्य स्थापन करण्याचा किंवा विद्यमान राज्यांचे क्षेत्र, सीमा किंवा नावे बदलण्याचा अधिकार देते. दुसऱ्या शब्दात सांगायचे झाल्यास संसद भारताचा राजकीय नकाशा तिच्या इच्छेनुसार पुन्हा रेखाटू शकते. म्हणूनच राज्यघटनेत कोणत्याही राज्याच्या प्रादेशिक अखंडतेची किंवा अस्तित्वाची हमी देण्यात आलेली नाही. म्हणजेच भारतातील राज्यांच्या अंतर्गत सीमांमध्ये बदल होऊ शकतात, मात्र भारताचा राजकीय भूभाग अविनाशीच राहील हे स्पष्ट आहे. केंद्र सरकार राज्यांना नष्ट करू शकते, परंतु राज्य सरकार केंद्राला नष्ट करू शकत नाहीत. मात्र अमेरिकेत संविधानाद्वारे राज्याच्या प्रादेशिक अखंडतेची किंवा अस्तित्वाची हमी दिली जाते. संबंधित राज्यांच्या संमतीशिवाय अमेरिकी संघराज्य सरकार नवीन राज्य तयार करू शकत नाही किंवा विद्यमान राज्यांच्या सीमा बदलू शकत नाही. म्हणूनच अमेरिकेचे वर्णन विनाशी राज्यांचे विनाशी संघराज्य असे केलेले आहे. नवीन राज्यांच्या प्रवेशासाठी किंवा स्थापनेसाठी कलम 2 अंतर्गत केलेले कायदे आणि नवीन राज्यांची निर्मिती तसेच विद्यमान राज्यांचे राज्यक्षेत्र किंवा सीमा, नावे कलम 3 अंतर्गत यांच्यात फेरबदल करण्याकरिता तयार केलेले कायदे कलम 368 अन्वये राज्यघटनेतील दुरुस्त्या म्हणून विचारात घेतले जाणार नाहीत, असे राज्यघटनेतच कलम 4 अंतर्गत नमूद केलेले आहे. त्यामुळे असे कायदे सध्या बहुमताने आणि सामान्य विधी प्रक्रियेद्वारे पारित केले जाऊ शकतात. एखाद्या राज्याचे क्षेत्र कमी करण्याच्या संसदेच्या अधिकारात कलम 3 अंतर्गत भारतीय भूभाग परकीय देशाला देण्याच्या अधिकाराचाही समावेश आहे का? सन 1960मध्ये सर्वोच्च न्यायालयासमोर राष्ट्रपतींनी दिलेल्या एका संदर्भाने हा प्रश्न उपस्थित झाला.
बेरुबारी युनियन अर्थात पश्चिम बंगाल या नावाने ओळखल्या जाणाऱ्या भूभागाचा काही भाग पाकिस्तानला देण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयामुळे राजकीय आंदोलने आणि वाद निर्माण झाला. या पार्श्वभूमीवर राष्ट्रपतीचा संदर्भ आवश्यक होता. एखाद्या राज्याचे क्षेत्रफळ कमी करण्याचा संसदेच्या अधिकारामध्ये कलम 3 नुसार भारतीय भूभाग एखाद्या परकीय देशाला देण्याचा मुद्दा समाविष्ट नाही असे विधान सर्वोच्च न्यायालयाने मांडले. त्यामुळे कलम 368 अन्वये घटना दुरुस्ती केल्यानेच भारतीय भूभाग परकीय राज्याला दिला जाऊ शकतो. त्यामुळे हा प्रदेश पाकिस्तानला हस्तांतरित करण्यासाठी 9वी घटना दुरुस्ती अधिनियम 1960 लागू करण्यात आला. त्यानंतर भारत आणि अन्य देश यांच्यातील सीमावाद सोडविण्यासाठी घटना दुरुस्तीची आवश्यकता नाही असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने 1969 मध्ये दिला. भारत बांगलादेश वादामध्ये परकीय देशाला भारतीय भूभाग देण्याचा मुद्दा उद्भवत नाही, त्यामुळे असा वाद कार्यकारी अध्यादेशाद्वारे सोडविला जाऊ शकतो. उद्या आपण बांगलादेशसोबत प्रदेशांची देवाणघेवाण आणि राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांची निर्मिती पाहूयात. धन्यवाद.